आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला सुरुवात. लोकसभेत चालू आर्थिक वर्षासाठी 51,462 कोटी 86 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केल्या सादर. मॉरिशस हा भारताचा हिंद महासागर क्षेत्रातला महत्त्वाचा शेजारी देश असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी आणि सामाजिक क्षेत्रासह सर्वच क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाच्या तरतुदींचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून सादर. व्यक्तिगत वापराची सीएनजी आणि एलपीजी वाहनं, 30 लाखांपेक्षा अधिक किमतीची इलेक्ट्रॉनिक वाहनं तसंच बांधकाम आणि मालवाहतुकीच्या वाहनांवर वाढीव कर आकारण्याचा अजित पवार यांचा प्रस्ताव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लवकरच 2100 रुपये देण्याचं नियोजन सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. आणि जनता, शेतकरी आणि लाडक्या बहिणींची फसवणूक करणारा अर्थसंकल्प असल्याची विरोधकांची टीका. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. लोकसभेत आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी चालू आर्थिक वर्षासाठी विविध विभागांच्या खर्चासाठी 51,462 कोटी 86 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. या रकमेतले निवृत्तीवेतनासाठी 13,449 कोटी रुपये आणि खतांवरच्या अनुदानासाठी 12,000 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्याआधी कामकाजाला सुरुवात झाल्यावर पीएम श्री योजनेच्या अंमलबजावणीबाबत तामिळनाडू सरकारवर केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलेल्या टिप्पणीच्या निषेधार्थ द्रमुक सदस्यांनी गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज अर्धा तास तहकूब करण्यात आलं. मतदार याद्यांमध्ये घोटाळे झाल्याचा आरोप करत त्याविषयी चर्चेची मागणी आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. रेल्वे सुधारणा विधेयक 2024 आज राज्यसभेत संमत झालं. हे विधेयक रेल्वे कायदा 1989मध्ये सुधारणा घडवून रेल्वे बोर्डाची शक्ती आणि स्वातंत्र्य वाढवण्यात मदतीचं ठरेल, असं वैष्णव म्हणाले. मॉरिशस हा भारताचा हिंद महासागर क्षेत्रातला महत्त्वाचा शेजारी देश असून आफ्रिकी खंडाचं प्रवेशद्वार आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उद्यापासून सुरू होणाऱ्या मॉरिशस दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज केलं. भारत आणि मॉरिशस हे दोन्ही देश इतिहास, भूगोल आणि संस्कृतीनं जोडलेले असून परस्परांवरचा दृढ विश्वास, लोकशाही मूल्यांवरची सामायिक श्रद्धा आणि विविधतेला दिलेलं महत्त्व ही या दोन्ही देशांची बलस्थानं आहेत, असं प्रधानमंत्र्यांनी जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. नव्या काळाच्या गरजेनुसार शिक्षण व्यवस्थेत महत्त्वपूर्ण बदल घडवण्यासाठी नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केली जात असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. त्या आज हरियाणातल्या हिसारमध्ये गुरु जंभेश्वर विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात बोलत होत्या. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण मुलांमध्ये कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देईल, असंही त्या म्हणाल्या.
उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी आणि संलग्न क्षेत्रे, सामाजिक तसंच इतर क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाच्या तरतुदी असणारा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सादर केला. त्यांचा हा 11वा अर्थसंकल्प होता. राज्य सरकार लवकरच नवे औद्योगिक, कामगार, गृहनिर्माण, जलप्रवास, आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण जाहीर करणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. नव्या औद्योगिक धोरणातून 5 वर्षात 40 लाख कोटींची गुंतवणूक, 50 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. नवी MUMBI त महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार, MUMBI त मरोळमध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार, गडचिरोलीतल्या आरमोरीत रेशीम कोष खरेदी विक्री बाजार उभारला जाणार आहे. एसटी महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी सरकार अर्थसहाय्य देणार आहे. बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत आणि पाणंद रस्ते ही नवी योजना अर्थमंत्र्यांनी आज जाहीर केली. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ अर्थमंत्र्यांनी जाहीर केली. येत्या आर्थिक वर्षात लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटींचा निधी राखून ठेवला असल्याचं अर्थमंत्री म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांचं आग्र्यात, छत्रपती संभाजी महाराजांचं संगमेश्वरमध्ये आणि मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून पानिपतमध्ये, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं साताऱ्यातल्या नायगावमध्ये, माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांचं MUMBI त स्मारक उभारण्याची घोषणा अजित पवार यांनी आज केली. रिद्धपूरमधल्या मराठी भाषा विद्यापीठात अभिजात मराठी भाषेच्या संशोधन आणि अध्ययनासाठी उच्च दर्जाचे संशोधन केंद्र आणि अनुवाद अकादमी स्थापन केली जाणार आहे. आगामी आर्थिक वर्षाचा एकूण 7 लाख 20 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी आज सादर केला. त्यात 5,60,964 कोटी रुपयांची महसुली जमा आणि 6,06,855 कोटी रुपयांचा महसुली खर्च अपेक्षित आहे. यात 45,891 कोटी रुपये तूट अपेक्षित आहे. व्यक्तिगत वापराच्या सीएनजी आणि एलपीजी वाहनांवरच्या करात 1% वाढ करण्याचा प्रस्ताव अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. याशिवाय 30 लाखांपेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% दराने मोटार वाहन कराची आकारणी आणि बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रेन्स, कॉम्प्रेसर्स, प्रोजेक्टर्स आणि एस्केवेटर्स या प्रकारातील वाहनांना तसंच मालवाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांवर 7% दरानं मोटार वाहन कर आकारण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. विविध गोष्टींसाठी लागणारं मुद्रांक शुल्क 100 रुपयांवरून 500 आणि 1000 रुपये करण्याचा प्रस्तावही त्यांनी सादर केला. आगामी वर्षाचा अर्थसंकल्प हा लोकाभिमुख आणि राज्याला विकसित MAHARASHTRA च्या उद्दिष्टाकडे घेऊन जाणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी नियोजन सुरू आहे, असं त्यांनी आज अर्थसंकल्पानंतर वार्ताहर परिषदेत जाहीर केलं.
याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात 1500च मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत. आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून 2100, त्या महिन्यापासून देऊ.
या अर्थसंकल्पात कुठल्याही प्रकारे योजनांना कात्री लावलेली नाही, उलट पायाभूत सुविधांच्या विकासांना वेग दिल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्याच्या तिजोरीत अधिकाधिक निधी येण्यासाठी केलेल्या तरतुदींची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिली.
केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्याचाही जास्तीत जास्त बेनिफिट कसा आपल्याला करून घेता येईल याकरता देखील आम्ही एक वेगळी यंत्रणा त्या ठिकाणी निर्माण करतोय. आणि केंद्राच्या बिनव्याजी 50 वर्षाच्या मुदतीनं 1.25 लाख कोटी रुपये ते यंदा वेगवेगळ्या राज्यांना मिळवून देणार आहे. त्याच्यातनं पण जास्त हिस्सा हा आपल्या राज्याला कसा मिळेल अशा प्रकारे आमचा सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. महायुती सरकारनं निवडणूक काळात दिलेल्या एकाही आश्वासनाची पूर्तता अर्थसंकल्पात केली नाही. या अर्थसंकल्पाद्वारे सरकारनेच जनतेची फसवणूक केल्याची टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली. शेतकरी आणि लाडक्या बहिणींची फसवणूक करणारा हा अर्थसंकल्प असल्याचं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. या अर्थसंकल्पात एसटी, रेल्वेनं प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीयांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं असल्याची टीका माजी अर्थमंत्री जयंत पाटील यांनी केली. शेतकरी कर्जमाफी, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा निधी आणखी 3,000 रुपयांनी वाढवण्याची घोषणा अर्थसंकल्पात नसल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात आर्थिक बेशिस्तीचा कारभार सुरू असून 8 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज झालं आहे. MAHARASHTRA आता थांबणार नाही म्हणणारं हे सरकार राज्याला कर्जबाजारी करून देशोधडीला लावणार अशी टीका CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 217 अंकांची घसरण झाली आणि तो 74,115 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 92 अंकांची घसरण नोंदवत 22,460 अंकांवर बंद झाला. रशियानं आज दोन ब्रिटिश राजदूतांवर हेरगिरीचा आरोप करत 2 आठवड्यांच्या आत देश सोडण्याचे आदेश दिले. रशियाच्या फेडरल सिक्युरिटी सर्व्हिसेसनं राजदूतांवर वैयक्तिक माहिती पुरवल्याचा आणि राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या कारवायांमध्ये सहभागी असल्याचा आरोप केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला सुरुवात. लोकसभेत चालू आर्थिक वर्षासाठी 51,462 कोटी 86 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केल्या सादर. मॉरिशस हा भारताचा हिंद महासागर क्षेत्रातला महत्त्वाचा शेजारी देश असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी आणि सामाजिक क्षेत्रासह सर्वच क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाच्या तरतुदींचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून सादर. व्यक्तिगत वापराची सीएनजी आणि एलपीजी वाहनं, 30 लाखांपेक्षा अधिक किमतीची इलेक्ट्रॉनिक वाहनं तसंच बांधकाम आणि मालवाहतुकीच्या वाहनांवर वाढीव कर आकारण्याचा अजित पवार यांचा प्रस्ताव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लवकरच 2100 रुपये देण्याचं नियोजन सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. आणि जनता, शेतकरी आणि लाडक्या बहिणींची फसवणूक करणारा अर्थसंकल्प असल्याची विरोधकांची टीका. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.